नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शर्मा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 6 डिसेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांचे उच्चांकी दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून आम्हालाही काम करण्यासाठी प्रोत्साहन आपल्याकडून मिळत असते. तर आपली जेवढी जास्त कमेंट तेवढ्या लवकर व्हिडिओ टाकण्याचा आमच्या टीमकडून या ठिकाणी आपल्याला प्रयत्न असेल. तर आपण जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून आम्हाला आपल्याकडून हीच अपेक्षा असेल. तर चला मग आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय. जी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती वांग्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती घसरण आज वांग्यासाठी झाली पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 3 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर वांग्यांसाठी पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला वांग्याच्या दरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती दिसून आलेला पाहायला मिळते. आवक पाहू शकता, टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज थोडीशी घसरण टोमॅटोसाठी पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील गाजरचे दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्या शेंगासाठी साधारणतः 280 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 130 ते 150 रुपयापासून दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वालगेवड्यासाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला वालगेवड्याच्या दरावरती पाहायला मिळतोय. बीन्सची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. चवळीच्या शेंगची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून चवळीच्या शेंगाचे दर पाहायला मिळतात.
भुईमुग शेंगाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी 70 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. हिरवी चायना काकडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या चायना काकडीसाठी पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार भेंडीचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते भेंडीसाठी कमी पाहायला मिळतोय. पुणेरी गवारची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून पुणेरी गवारचे दर पाहायला होतात. तर क्वालिटी पाहू शकता. आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कोहळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोहळ्यासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कोहळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दुधी भोपळ्याच्या दरामध्ये घसरण बरेच दिवसापासून पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दोडक्याच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये घसरण पावट्यासाठी देखील पाहायला मिळते. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला मोठे घसरण फ्लावरसाठी पाहायला मिळते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोबीसाठी 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर कोबीसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 8 रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. काळ्या भारताची वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळत आहे. क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत असलेले पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कारल्याच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडेफार चढउतार पाहायला मिळते. जळगाव वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. या ठिकाणी आवक जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर बरेच दिवसापासून आल्याच्या दरामध्ये घसरण आपल्याला झालेली पाहायला मिळते. मुळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये मुळांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर मुळ्यांसाठी पाहायला मिळते. क्वालिटीनुसार चांगल्या मुळ्यांसाठी दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात पालकची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पालकसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5-2 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला पालकच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 1 ते 2 रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी बरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. मेथीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मेथीसाठी साधारणतः 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळते. क्वालिटी बरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये मोठी घसरण मेथीसाठी देखील पाहायला मिळते.
शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेफार कमी होताना पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरवी मिरचीसाठी पाहायला मिळते.